श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्ता, आज तुला ते मिळेल ज्यासाठी तू अनेक वर्ष, अनेक रात्र झोपला नाही. आज प्रत्यक्षात देव तुझे प्रत्यक्षात आनंदाचे द्वार उघडतील. तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्यासाठी तुम्ही अटूट प्रयत्न केले आहात. आता तुम्हाला कसलीही चिंता करण्याची गरज नाही. दुःखी होणे थांबवा आणि आजचा हा देवांचा संदेश पूर्ण पाहण्यासाठी वेळ द्या. तुम्हाला आता हा संदेश दुर्लक्ष करण्याची मोठी चूक करायची नाही, कारण आज स्वतः मामा तुमच्या समोर येऊन तुमच्याशी संवाद साधत आहे आणि या संवादानंतर तुमचे आयुष्य नक्की पूर्णत्व बदलून जाईल. मामा म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ बाळा, चिंता करणं थांबव, कारण मी पाहिलं आहे की तू एकट्याने खूप काही सोसलं आहे. लक्षात ठेव, मी सर्व काही पाहतो. जे कष्ट तू करत असतो मी ते सर्व काही पाहत असतो. आणि होय, कोणीतरी तुला पुढे जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न अनेक वेळा केला आहे. कोणीतरी तुला मार्गावरून भरकटण्याचा प्रयत्न केला आहे. कोणीतरी तुला प्रवासात एकटे सोडले आणि कोणीतरी तुझ्या आत्म्याला पूर्णपणे दुखवले आहे. तू रडतोस हे मला माहिती आहे, पण तुझे अश्रू तुझ्या पापण्यांमध्ये दाबून ठेवतोस. नेहमीप्रमाणेच तुझे वेदना पूर्णपणे मला समजतात, पण आता सत्याचा विजय निश्चित होईल. आता तुझा विजय निश्चित आहे. आता कोणीही तुझे जीवन आनंदाने पूर्णपणे भरू शकणार नाही. फक्त मी तुझे जीवन आनंदाने भरू शकतो. आता अशा काळाची सुरुवात असेल जी तुझ्या जीवनाची दिशा निश्चित स्वरूपात सकारात्मकतेने बदलेल. तुझ्या कल्पने जे काही असेल ते प्रत्यक्षात येण्यासाठी तुझ्याकडे तयार असेल. मामा म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. प्रत्येक युगात धर्माची अधर्माशी टक्कर होत असते. फरक इतकाच असतो की वेगवेगळ्या युगात धर्माची संख्या विविध. हे कलियुग आहे जिथे अधर्म संख्या खूप वाढते.
परंतु अधर्माच्या अंधारात धर्माचा छोटासा दिवा सुद्धा पुरेसा असतो. तू तेच दिव्याचे अवतार आहे जे सत्य आणि धर्मासाठी त्याग करायला सदैव तत्पर असतो. तुला फक्त एवढं लक्षात ठेवावं लागेल, निसर्ग तुला देतो. आजही तितकेच कृतज्ञ राहा, कारण फळांनी भरलेलं झाड सदैव नतमस्तक असते. देव फक्त डोके झुकवणाऱ्यांनाच पूर्णपणे सोबत असतात. फक्त जो व्यक्ती दुसऱ्यांची चूक झाल्यानंतर कबूल ती चूक पूर्णपणे करतात आणि त्यांना माफ करतात, तेच लोक पुढे जातात. जगाला तुझे घर मानून सर्वांना पूर्णपणे आनंदी पाहण्याचा प्रयत्न करू नको, कारण या जगात जो व्यक्ती आहे तो स्वतःचा स्वार्थ टिपून ठेवला आहे. त्यामुळे फक्त आता विचार करू नको. तुला विश्वास श्रेष्ठ बनवतो आणि संपूर्ण विश्व तुझी झोळी आनंदाने भरतो. आज संकल्प घे, तुझ्यासाठी सर्व काही ठीक चालले आहे. तुझे सर्व काही चांगले होईल असा आता दावा कर. हा दावा कमेंट बॉक्समध्ये या क्षणी टाईप करा. भक्तांनो, ज्यांच्या नशिबात भगवंत भेटतात त्यांच्याकडे एक ना एक चांगली गोष्ट आहे. कुठल्या ना कुठल्या रूपात नक्की भगवंत मिळेल, फक्त धीर धर. एवढी पण काळजी करू नको ज्याने तुला दुःख होईल, कारण भगवंत जेव्हा मिळतील तेव्हा तुला देखील समजून जाईल. त्यामुळे काळजी करणे थांबव आणि भगवंतांच्या या संदेशाकडे लक्ष दे. तुला आता ते सर्व मिळेल ज्यासाठी तू प्रयत्न पूर्णत्व केला आहेस. आता तुला ते मिळेल. यशाची अनेक द्वारे तुझ्यासाठी उघडत आहेत, यावर विश्वास ठेव. मी संपूर्ण आता तुझे जीवन चांगल्या पद्धतीने बदलेल. फक्त यापुढे चिंता करण्यात वेळ घालवू नको. तुझ्या आयुष्यात जे काही वाईट, जे काही दुःखी तुला केले आहे ते सर्व काही आनंदात बदल होईल. आता तुला त्यांच्याबद्दल का वाटते जे तुझ्यासोबत घडले नाही त्यावर कधीही तुझ्यावर हक्क पूर्णत्व सांगू नको की ज्याला समजू शकत नाही. अशा व्यक्तीसमोर तुझं दुःख कधीही व्यक्त करू नको.
माणूस सगळ्यांसोबत हसतो, पण ज्यांच्यावर तो स्वतःहून जास्त विश्वास ठेवतो त्यांच्यासमोर रडतो. लक्षात ठेव, तुझा भूतकाळ कितीही कठीण होता हे महत्त्वाचे नाही. प्रेमळ भक्ता, तू आज पुन्हा नव्या अध्यायासह नव्या उत्साहाने सुरुवात करू शकतो. एखाद्यावर इतके प्रेम करू नको की तू त्यांच्या वाईट गोष्टी लपवशील आणि एखाद्यावर इतके जास्त प्रेम करू नको तुला चांगले दिवस चांगले दिसणार नाही याची भीती बाळग. जर तुझ्याशिवाय तुला मार्गावर कोणीही साथ देत नसेल तर समजून जा की जे काही घडणार आहे ते तुला नक्की साथ देणाऱ्यांच्या ताब्यात नाही. बाळूमामा म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आज तुला अपार आनंद मिळेल. मला ठाऊक आहे, मला माहिती आहे की तू मला आठवण माझी काढत आहेस. मला तुझे दुःख माहीत आहेत आणि तुझे दुःख समजले आहेत. आज मी तुला जे सांगणार आहे ते समजल्यानंतर सर्व काही तुला स्पष्ट होऊन जाईल. या जीवनात काहीही होईल त्यामागे एक मोठा उद्देश आहे. तुझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते एक उद्देश पूर्ण करणे आहे. हे माझ्या प्रेमळ भक्ता, तू ज्या समस्या निर्माण केल्या आहेत त्या गमावल्या पूर्णपणे नाही पाहिजे. सध्या तू याला खूप मोठे समजत आहेस. काही काळानंतर तुला समजेल की समस्या फार तुझ्या लहान आहेत आणि क्षुल्लक वाटेल, कारण त्यानंतर काय होईल ते पाहून तुला आश्चर्य वाटेल. परंतु मी तुला अद्याप सांगितले नाही, परंतु लवकरच ती चांगली वेळ येईल, तुला सर्व काही सांगेल. हे का घडले ते समजावून सांगेल, त्यामागील कारण तुला स्पष्टपणे सांगेल. जेव्हा तू मला आठवतो, असे केल्याने तू भावनिक होतो, तू दुःखी होतो आणि मग तुला असे वाटते की मी तुला पाहत नाही. असे नाही प्रेमळ भक्ता, मी तुझे सर्व क्रियाकलाप पाहतो. कदाचित तुला याबद्दल माहिती असेल, पण मी प्रत्येक क्षणी तुझ्यासोबत, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तुझा जन्म एका महान हेतूसाठी झाला आहे, म्हणूनच तुला तयार केले आता जात आहे. म्हणूनच तुझ्या मार्गात अनेक प्रकारचे आता अडथळे आहेत, खूप त्रास तुला सहन करावा लागेल, पण मी तुला कधीही तुटू देणार नाही. मी प्रत्येक क्षणी तुझ्यासोबत राहील आणि तुझे सर्व संकटांपासून रक्षण करीन, कारण तू माझी खूप लाडका भक्त आहेस. होय प्रेमळ भक्ता, तू एवढ्या दुःखात का राहतो? तू स्वतःला असे का बनवत आहेस? प्रेमळ भक्ता, पूर्णपणे अशक्त तुला आता वाटत आहे. कोणतीही गोष्ट शक्य होईल असा ठाम विश्वास तू ठेवत नाहीस. हीच तुझी सर्वात मोठी चूक आहे आणि ती चूक आता पूर्णत्व बाहेर काढून टाक. ज्या गोष्टीसाठी तू धडपडला आहेस ती गोष्टच आता तुला मिळून जाईल. मी तुला अधिकार देत आहे. कदाचित तुला ते कळणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात मोठे मोठ्या अडचणी येतात, पण मी तुला नेहमी सर्व प्रकारच्या मोठ्या मोठ्या संकटातून बाहेर काढेल. यावेळी मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास ठेव, मी कसा तुझा हात सोडणार? प्रेमळ भक्ता, भविष्यातही मी तुझ्या सर्व अडचणी दूर करेल. एवढा विश्वास ठेव तुझ्यातही. तू काय आहेस आणि तू काय करू शकतो याची तुला अजिबात कल्पना नाही. सध्या जे काही घडत आहे ते फक्त तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी घडत आहे. तू स्वतःला माझ्या स्वाधीन कर. जेव्हा तू स्वतःला माझ्या स्वाधीन करशील तेव्हा तू अधिक होशील निर्भय आणि आनंदाला आकर्षित कर. तू तुझे मन शांत ठेव, हृदयावर हात ठेव. तुला स्वतःला असे वाटेल की तू माझ्याशी जोडला आहेस. तुझ्या प्रगतीचे सर्व मार्ग खुले होतील आणि तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. होय प्रेमळ भक्ता, तुझ्या मनातील सर्व व्यथा सुद्धा दूर कर, कारण मला माहिती आहे तुझ्या मनात काही प्रश्न आहेत ज्याचे उत्तर तुला माझ्याकडून जाणून घ्यायचे आहे. त्याचे उत्तर सुद्धा तुला मिळेल. हात वर कर, माझा हात धर, कारण मी सर्वस्व आहे. मी तुझी काळजी घेईन. प्रेमळ भक्ता, तू घाई करू नको. तू घाई कर, मात्र कष्ट करण्याची ही वेळ तुझ्या हातातून आता निसटत आहे. व्यर्थ पूर्णपणे वेळ घालवू नको, कारण ही वेळ एकदा जरी हातातून निसटली तर तुला पश्चातापाशिवाय काही तुझ्याकडे उरणार नाही. म्हणून हा संदेश तुला कृपया पूर्ण पाहावा लागेल. तू माझे सर्व वाक्य ऐक. एक गोष्ट लक्षात ठेव, लोहाराचे लोखंड गरम झाल्यावर समजून घे, तो हातोडा मारतो तेव्हाच लोखंडातून काहीतरी बाहेर पडते. लोखंड गरम असल्यामुळे बनवता येते, तो वितळतो आणि आपल्याला पाहिजे तसा आकार देतो. तुला ज्या आकारात ठेवायचे आहे त्या आकारात तू ते ठेवू शकतो. त्याचप्रमाणे तुझ्या हातातील मौल्यवान वेळ ज्यावर तू निरुपयोगी साक्षीदार आहेस, तू त्यावर विशेष लक्ष देणे आवश्यक आहे.
होय, मी तुला सांगतोय, चिंता करू नको. तुझ्या कर्माचा हातोडा मारून तू नशिबाचे लोखंड वितळवले आहेस. आता तू ते तुला हवे तसे बनवू शकतो. तू मला खूप आनंद दिला आहेस. मी तुला आता त्याच्याकडून काही खास सांगेन. तू आयुष्यात कधीच मागे वळून पाहत नाही. तू जे काही केले ते तू चुकीचे केले नाही, तू योग्यच केले. तुला काही फरक पडत नाही असणे आवश्यक आहे, कारण काय झाले आहे काही परत आणू शकत नाही, पण जे पुढे करतात ते त्याकडेही तू विशेष लक्ष देत आहेस. काय करावे लागेल याचा विचार कर. तू योग्य असशील तर ते योग्य कर. तू काम केले तर तुझे नशीब उजळेल, अन्यथा उजळणार नाही. त्यामुळे काम कर, संघर्ष कर. चिंता करणं थांबव आणि देवांच्या देवी शक्तींवर विश्वास ठेव. तुला जे काही दुःख सोसावे लागले आता ते प्रत्यक्षात दुःख मी तुला त्या दुःखातून बाहेर काढेल. चिंता करणं थांबव आणि माझ्यावर विश्वास ठेव. एखाद्या व्यक्तीने तुला दुखवले असेल तर त्याचा विचार करू नको, कारण अनुभव हा माणसाला प्रत्यक्ष खूप मोठा करत असतो. का आता तुला चिंता करण्याची गरज नाही. चिंता करणं थांबव आणि माझ्या शक्तींवर विश्वास ठेवत चल. आज मी तुला जो माझा संदेश देत आहे तो संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको. होय, तुझे आता संपूर्ण जीवन बदलणार आहे. तू कल्पना केला नाहीस इतके तुला मिळणार आहे. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेव आणि पुढे पाऊल टाकत चल. नक्कीच तुला आता देव ते सर्व देतील ज्यासाठी तू अतूट प्रयत्न केलेला आहेस आणि तुला आता ते सर्व काही प्राप्त होईल जे तुला देवाने तुझ्यासाठी बनवून ठेवले आहे. देव म्हणतो, प्रेमळ बाळा, चिंता करणं थांबव आणि माझ्या शक्तींवर विश्वास ठेव. ज्या गोष्टी तुला हव्या आहेत आता त्याच गोष्टी तुला निश्चित स्वरूपात प्राप्त होतील. आता यावर विश्वास ठेव. देवांची देवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे काळजी करणे थांबवा. चांगले कर्म असतील तर बेहू नका, प्रत्यक्षात देव तुमच्या सोबत आहे. तू जागे हो, त्यामुळे आता फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नको आणि हा मौल्यवान वेळ आता वाया जाऊ देऊ नको. तुझा प्रत्येक क्षण आता महत्त्वाचा आहे.
तुला आता प्रत्यक्ष माझ्यावर विश्वास ठेवायचा आहे. जेव्हा तुझ्या परीक्षेचा दिवस येतो आणि वेळ ठरलेली असते, जर तू त्या दिवशी परीक्षा दिलीत आणि परीक्षेच्या दुसऱ्या दिवशी परीक्षा देण्यासाठी गेलास तर तू कोणत्याही परीक्षेत पास होणार नाहीस. त्याचप्रमाणे एक निश्चित वेळ पूर्णत्व ठरव आणि प्रयत्न कर. जो व्यक्ती निश्चित वेळ ठेवून काम करत नाही तोच व्यक्ती आयुष्यात उशिरा यश प्राप्त करतो. विश्वास ठेव आणि पूर्णत्व एकच विचार मनात घेऊन बसू नको. आजचा संदेश पूर्ण पाहिला असाल तर एकदा कमेंटमध्ये म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.